सोशल मीडियावरती प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ viral होत असतात. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर कधी मजेशीर असे असतात. बऱ्याचदा जंगलातील प्राण्यांच्या या व्हिडिओमध्ये कधी हिंस्त्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना आपण पाहिलं असेल, तर अनेकदा काही प्राणी एकमेकासोबत खेळताना देखील आपण पाहिलं आहे. जंगलातील शिकार करण्यासाठी जेवढे परिश्रम जंगली प्राण्यांना करावं लागतात, तेवढेच परिश्रम त्यांनी केलेली शिकार इतर प्राण्यापासून वाचवण्यासाठी त्यांना करावं लागत असतात. या संबंधीचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये बिबट्याची शिकार हडपण्याचा प्रयत्न एका टोळक्यानं करताना मात्र त्यांचाच कसा गेम झाला आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बिबट्या सर्वात चपळ प्राणी समजला जातो. बिबट्या डोळ्यांची पापणी लवते न लवते तोच एखाद्या प्राण्याची शिकार सहजरित्या करत असतो. तो आपल्या शिकारीच्या शोधात अनेकदा झाडावर देखील चढतो. एवढेच नाही तर बिबट्या प्राण्याची शिकार केल्यानंतर ते भक्ष्यही घेऊन तो झाडावर चढत असतो, जेणेकरून त्याचे भक्ष्य दुसऱ्या कोणत्या तरी प्राण्याने हिसकावून घेऊन जाऊ नये. सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ प्रचंड असा viral झालेला आहे, ज्यात बिबट्या आपले भक्ष्य घेऊन झाडावर चढताना दिसत आहे. शिकाऱ्याचं काम फक्त जंगलात शिकार करणेच नाही, तर सर्वात मोठं काम शिकारीनंतर त्या भक्ष्याचे संरक्षण करणे देखील आहे. त्याहून अधिक दरोडेखोर देखील आहेत, जे शिकाऱ्यांची मेहनत झटपट खराब करू शकतात. तथापि असे काही प्राणी आहेत जे आपलं भक्ष्य वाचवण्यात खूप हुशार असतात. अशाच प्राण्यापैकी एक बिबट्या आहे, जो संधी मिळताच आपले भक्ष्य लपवत असतो. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, बिबट्यानं आपलं पोट भरण्यासाठी एका प्राण्याची शिकार केली आणि ते भक्ष्य जबड्यात पकडून निघून जात असताना अचानक तरस प्राण्यांचा गट तेथे येतो आणि बिबट्याकडून त्याची शिकार हिसकावून घेण्याची योजना आखतो. मात्र बिबट्याला दरोडेखोरांचे प्लॅनिंग खूप आधीच समजलेलं असतं आणि तो लगेचच आपली शिकार वाचवण्यासाठी तिथून पळ काढतो. ते बिबट्याच्या जबड्यातील आयती शिकार हडपण्याच्या प्रयत्नात असतात, परंतु बिबट्या त्यांना एकही संधी देत नाही आणि आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या भक्ष्यासह एका झाडावर चढतो आणि लुटारांचा समूह त्या शिकाऱ्याकडे फक्त पाहतच राहतो. अशा प्रकारची बिबट्याची हुशारी पाहून नेटकरी मात्र त्याचं कौतुक करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.